हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? पाहता तुम्ही मस्त दिवसाची सुरुवात, म्हणजे सुरुवात तशी दिवसाची केव्हाची झालेली आहे. आणि सकाळी मुलांचा टिफिन वगैरे करून मुलं स्कूलला गेले आणि त्याच्यानंतर आम्ही इकडं निघालो आहे फिरायला येण्यासाठी, कारण जास्त अंधाराचं किंवा जास्त थंडीचं यांच्या हाताला त्रास होईल म्हणून आम्ही जास्त लवकर काही निघत नाही फिरायला जायला. तर असे 7:30ला मुलं गेल्यानंतर मग आम्ही निघतो.
माते बरं का जाऊ. पिल्लू भारी पण एकदम.
हम्म.
खालून घे ना, खाली बस.
सध्या अर्धा तर द्या, मग नंतर वाटल्यास एक वाढून देऊ.
हो.
मग कधी या टायमाला आम्ही फिरायला येतो तेव्हा येतो का?
हा, संध्याकाळी या आता या. 2 BHK मध्ये राहता तुम्ही?
हां, 2
हां, 2 BHK मध्ये.
2 BHK मध्ये.
BHKला राहतो ना.
शेवटची लाईन आहे दादा आमची एकदम.
तुमचं ये जमेल का यायला जायला?
माझे बापने पण अंदाज दिल मी डायरेक्ट.
हा, चालेल ना मग.
आपलं असं आहे का?
आम्ही माप काढून ठेवतो ना, आमचा दूधवाला जो आहे म्हशीचा, अर्धा लिटरचं माप काढून ठेवते मी, कोणतं भांडं आहे बुवा असं.
चालेल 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 चालेल. ती एक मॅडम सांगतो मला अजून, ती मॅडम बी लागणार एक मॅडमला.
तर सकाळी छानपैकी फिरून आलो. जवळजवळ 1 तास आम्ही फिरलो आणि स्वयंपाक करून मग मी जाते, म्हणजे यांचा टिफिनचा स्वयंपाक करून. त्याच्यामुळे 7:30 ते जवळजवळ 8:45पर्यंत आम्ही फिरलो आणि त्याच्यानंतर मग घरी आले. मग घरी आलं तर कसं असतं, डायरेक्ट यांचा टिफिन पॅक केला की हे 9 वाजेला मग निघतात. तर मग आपलं निवांत फिरता येतं आपल्याला त्याच्यासाठी. आणि आता घरी आल्यानंतर मग बाकीचं जे आवरायला घेतलेलं आहे ते तुम्हाला दिसतंय की कॉट वगैरे सगळं तसंच, कारण की स्वयंपाक केलेला होता घाईघाई, मुलांचा टिफिन बनवला, 7:30ला ते तिकडे गेले आणि आम्ही इकडे निघालो फिरायला जाण्यासाठी. तसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझं नेहमी फिरणं, व्यायाम वगैरे हे चालूच असतो. पण तरी मागे काही दिवसापूर्वी म्हणजे थोडं म्हणजे एकदम असं बरं वाटत नव्हतं, पाहिजे तसं फ्रेश वगैरे असं. तर त्याच्यामुळे मग मी गेली होती डॉक्टरांकडे आणि मग तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की थायरॉईडसाठी, मायग्रेनसाठी आणि अजून थोडेसे बॉडीमध्ये काही असतं तर त्याच्यासाठी तुम्हाला म्हणे सकाळी 45 मिनिटं आणि रात्री जेवण झाल्यावर अर्धा तास कंपल्सरी फिरावंच लागेल म्हणे. मग मी त्यांना बोलली की म्हटलं डॉक्टर मी तर माझं व्यायाम थोडासा वगैरे चालू असतो किंवा फिरणं, तर म्हणे तुमचं ते चालू आहे म्हणून ठीक आहे बुवा, चांगलं चाललं आहे. नाही तर तुमचं जर बंद राहिलं असतं तर मग तुम्ही आणखीन जास्त तुम्हाला काही गोष्टींचा त्रास झाला असता, असं ते म्हटले. तर मग मला असं वाटलं, समाधान वाटलं थोडंसं, की जे काही मी व्यायाम वगैरे काय करत होती ना ते बरोबरच करत होती बुवा असं म्हणून. पण मग त्यांनी अजून असं थोडंसं कंपल्शन टाकून दिलं की तुम्हाला जावंच लागेल फिरायला वगैरे. तर मग आता बरेच मला वाटतं 8 दिवसापासून कंटिन्युअसली आता आमचं चालूच आहे. 7:30ला आम्ही निघतो आणि साधारण 8:30 ते 8:45पर्यंत घरी येतो. आणि त्याच्यानंतर मग मी बाकीच्या कामांना लागते, कारण झोप पण त्यांनी पूर्ण घ्यायला सांगितली डॉक्टरांनी. कारण काय व्हायचं मागे व्हिडिओ एडिटिंगच्या याच्यामध्ये वगैरे बऱ्याचदा रात्री जागरण होऊन जायचं किंवा काय. तर मग आता तुम्ही बघताय की थोडंसं मी व्हिडिओ 11ला वगैरे येत नाही, माझे थोडेसे लेट होऊन जातात किंवा काय, तर त्याच्यासाठीच म्हणजे त्याच्यामुळेच ते थोडेसे लेट वगैरे होऊन जातात. पण फक्त काही दिवस समजून घ्या, माझं एकदाचं रुटीन फिक्स झालं की मग मी म्हणजे वेळेवर तुमच्यासोबत शेअर करेल. कारण आता तुम्ही 9:30 ते 10च्या दरम्यान मी डायरेक्ट झोपून जाते, कारण झोप पूर्ण झाली पाहिजे असं म्हटलं आहे डॉक्टरांनी सांगितलं आहे. आणि मग सकाळी उठल्यानंतर तर वेगळे आपले दुसरे हे कामं लागतात, त्याच्यामुळे एडिटिंग सकाळी काही करत नाही आहे सध्या तरी. तर तुम्ही बोलता बोलता आपले बाकीचे कामं पण होताच आहेत. जे काही आहेत सकाळचं रुटीन आपलं क्लिनिंगचं, तर ते पण सुरूच आहे. आणि आज आहे ना एक खूप छान गोष्ट तुम्ही बघितली, ती म्हणजे की वासरू होतं गाईचं आणि कालच झालेलं होतं ते गाईला वासरू, एकच दिवसा म्हणजे एक दिवसाचं पण पूर्ण नव्हतं. आणि मस्त ते त्याच्या आईचं दूध पित होतं गाईचं. आणि ते मला पाहिल्यानंतर असं थोडा वेळ आम्ही तिथं उभं राहून गेलो आणि त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. आमची पण जेव्हा गाय होती ना आबांची, तर तिचं नाव आम्ही तांबू ठेवलं होतं, तांबू गाय. आणि तिला पण असे वासरू व्हायचे वगैरे, तेव्हा आम्ही म्हणजे ना सकाळ संध्याकाळ आबा जेव्हा गाईचं दूध धुवायला जायचे तर त्यावेळेला आम्ही पण <laughs> आबांसोबत जायचो तिकडे, म्हणजे बघायचो गंमत वगैरे असं होतं. आणि इथं आणखीन आहे ना काय झालं की ती गावरान गाय आहे आणि आम्हाला असं पण मुलांसाठी हवंच होतं गावरानी गाईचं म्हणजे गाईचं दूध हवं होतं कुठली का असे ना, तर मिळतच नव्हतं बऱ्याच दिवसापासून. म्हशीचंच दूध आम्ही मुलांना पाजत होतो वगैरे. तर त्यांना आम्ही विचारलं, असं सहज उभे होतो तिथं, ते दादा वगैरे होते, त्यांना विचारलं, म्हटलं दादा आम्हाला गाईचं दूध मिळेल का म्हटलं. मग ते म्हणे गाय तर कमी दूध देते, तर मिळून जाईल म्हणे तुम्हाला अर्धा लिटर वगैरे, असं काय जास्त काय मिळणार नाही. म्हटलं ठीक आहे, तितकं का असे ना रोजचं मुलांना पिण्यापुरतं, आणि नंतर जेव्हा गाईचं दूध वाढेल वगैरे तेव्हा बघा म्हटलं, वाटलंच तेव्हा थोडंसं वाढून घेऊ आम्ही. तर म्हटलं खूप छान झालं गड्या, आज एकदम भारी झालं की मुलांना आहे ना आता गाईचं दूध प्यायला मिळणार आहे असं म्हणून. कारण म्हशीचं जे दूध आहे ना ते पाहिजे तेवढं मुलांसाठी हेल्दी नसतं, कारण जड असतं ते पचायला. आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही शोधत होतो. तसं आम्ही जेव्हा पारोळ्याला राहत होतो ना तेव्हा पण आम्हाला असंच मस्तपैकी गावरानी गाईचं दूध मिळून गेलं होतं. यांच्या ऑफिसमध्येच एक वॉचमन होते, ते दादा आम्हाला खेड्यावरून दूध आणून द्यायचे मुलांसाठी. केशव माऊ लहानच होते तेव्हा. आणि आता पण म्हणजे मिळालं तर खूप जास्त आनंद झाला मला. म्हटलं गड्या चला. आणि मला ह्याच ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या ना यांच्यासाठी मला असं नेहमी वाटतं की बुवा मी बरं झालं शहरामध्ये नाही आहे राहायला.
कारण ह्या गोष्टी शहरामध्ये मिळणं अशक्यच असतं डायरेक्ट. तिथं तर ते पॅकेटचं दूध असतं आणि ते तुम्हाला माहिती की किती काय काय, मला वाटतं बरेचसे आपल्याला व्हिडिओज वगैरे पाहायला मिळतात की अमुक या ठिकाणी पॅकेटच्या दुधामध्ये हे मिसळ निघाली, भेसळ निघाली वगैरे असं काय जे असेल ते. तर त्याच्यामुळे माझा पॅकेटच्या दुधावर विश्वासच नाही आहे. आणि आणखी आता इथं तर आम्ही आपण डोळ्यांनी जी गाय पाहिलेली त्या गाईच्या खालचं दूध आपल्याला लगेच मिळणार आहे. तर म्हणजे खूप छान वाटत होतं मला. तर घरातलं सगळं झालं आवरून आणि आता म्हणजे सगळं नाही झालं, बाकीचं राहिलं आहे. आणि आता इकडं पार्लरमध्ये आली, तर पार्लरचं मी नेहमी काही तुम्हाला दाखवत नाही, पण म्हटलं चला आता आज पार्लरची क्लिनिंग करताना पण थोडीशी क्लिप घेते आणि शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तर पहा तुम्ही, जेव्हा क्लायंट चालू असतात ना, तर मग उशीर जर झाला पार्लरमध्ये तर मी काय करते, तसंच सुटून जातं बऱ्याच वेळेला. आणि मग घरात दुसरे, कारण स्वयंपाकाची वेळ झालेली असते, संध्याकाळचं दुसरे कामं लागून जातात मागे, तर मग हे इथलं असंच सुटतं आणि घरात पळून जाते <laughs> असं होऊन जातं. आणि आता इकडं मग सकाळी सकाळी आवरून घेते पार्लरचं, मेकअपची पेटी, हे कटिंगचा गाऊन वगैरे जे काही आहे. काल परवा कटिंग पण, सॉरी परवा नाही, काल रात्री कटिंग झाली होती. त्या ताईंना अर्जंट मुंबईला जायचं होतं आणि त्या रात्री मला वाटतं 9:30 ते 10 वाजता आल्या होत्या कटिंग करण्यासाठी. तर मग ते कटिंगचे केस वगैरे आणि मुलं वगैरे येतात बायकांसोबत आणि त्यांच्यासोबत काही ना काही कॅरी बॅगा काही असतं वस्तू, तर ते थोडासा पसारा होऊनच जातो पार्लरमध्ये पण. त्याच्यामुळे म्हटलं चला आधी छानपैकी झाडू मारून घेतला, सगळे जे काही वस्तू आहेत त्यांच्यावर धूळ वगैरे थोडीफार बसलेली असते, एक हात मी फिरवून दिला. आणि थोडंसं ओलं कापड करून जे काही काचं, आरसा वगैरे ह्या वस्तू आहेत ना, ह्या पण पुसून घेतल्या. कारण लहान मुलं येतात ना, तर ते असे आरशाला हात लावतात, मग ते थोडेसे ऑइली म्हणजे असं वेगळे डागं वगैरे दिसायला लागून जातात आरशांना. तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून हा जो रुमाल आहे ना याच्याने, नाहीतर मग बऱ्याच वेळेला मी पेपरने पण पुसते. आपला न्यूजपेपर आहे ना, तर त्या न्यूजपेपरने पण आरसे जे असतात ते खूप छान मस्त एकदम म्हणजे खूप छान पुसले जातात. आणि पार्लरमध्ये ना इकडं हे काचेचं कासवाचं जे आहे ना प्लेट ती ठेवलेली, मी थोडंसं पाणी त्याच्यात भरून ती ठेवून देत असते. आणि आली पुन्हा इकडं घरात. तर आता इकडं तेच आपले रोजचे जे रुटीनमधले कामं असतात, बेसिंग वगैरे, बेसिंग, टॉयलेट, बाथरूम हे सगळं क्लीन करून घेते म्हटलं. आणि त्याच्यानंतर मग पुढचं पण तुमच्यासोबत शेअर करते रुटीन.
आणि एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे की आम्ही जो पुरणपोळी केली होती ना, जो पुरणपोळीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला होता, तर तो तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडला. तर त्याच्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि असंच तुमचं सपोर्ट कायम राहू द्या, असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत कायम राहू द्या. तर <laughs> पुरणपोळी तर काही व्यवस्थित जमल्या नाही, पण कसं आहे ना, मी नेहमी प्रयत्न करत राहील आणि एक दिवस असा येईल की एकदम भारी पुरणपोळी मला जमलेली असेल. कारण आई पण आहे ना, जेव्हा सुरुवातीला टाकायला लागली होती ना माझी, जेव्हा आम्ही एकदम लहान लहान होतो तेव्हा आई टाकायला लागली होती आणि तेव्हा आईच्या अशाच यायच्या पोळ्या थोड्याफार फाटून जायच्या किंवा मग थोडेसे काट राहायचे त्या पोळींना, पण मग तरीसुद्धा आई टाकायची. आणि प्रत्येक सणाला वगैरे तरी ते काट काढून वगैरे आम्हाला, म्हणजे तरी पण आम्ही आवडीने खायचो, कारण ती घरची पुरणपोळी राहायची. विकतच्या आपण आणतो बऱ्याच वेळेला, काही वेळेला समजा आपलं घरी नाही जमत असलं तर मग, पण मग असं त्याच्यामध्ये जी आपण म्हणतो ना, जी आपुलकी असते, जे काही आपलं घरी बनवलेलं सणाचं जे गोड असतं ना, गोडवा, तो त्याच्यामध्ये राहत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटलं की म्हटलं गड्या नाही, मी पुरणपोळी करेल तर घरीच करेल, ती कशी पण असं म्हटलं, फाटलेली तुटलेली. आणि मेन म्हणजे ना, सगळ्यांनी आवडीने खाल्ली घरामध्ये, तुम्ही इथं बघितलं, सगळ्यांनाच आवडले. तर चला आता झालं पार्लर पण छानपैकी पुसून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता इकडचा हा पोर्च तर माझा आहे ना, पाहिजे तुम्ही 4-5 दिवसापासून मी त्याला फक्त झाडून घेत होती, पुसायला आणि पाणी टाकून धुवायला जमलंच नाही. कारण नळ आले ना तर कधी आले माहिती का, रात्री 12 वाजता नळ आले आणि त्यावेळेला कुठं पोर्च धुतला जाणार आहे वगैरे असं म्हणून मग म्हटलं जाऊ दे गड्या, काही धुतला नाही. आणि मग आज पुसू उद्या पुसू, आज धुवू उद्या धुवू असं करत 4-5 दिवस लोटले गेले. कारण असं थोडंसं आता हे फिरायला जायचं सुरू केलं आहे ना, तर 9:30पर्यंत बाकीचे कामं आटोपतात सकाळचे दुसरे, आणि क्लिनिंग वगैरे मग मी 9-9:30ला लागते करायला. त्याच्यामुळे मग असं वाटतं जाऊ दे बाई आता लेट झालं आहे, आज काय धुवत नाही, जाऊ दे बाई आज लेट झालं आहे. पण मग आता जर रोजचाच माझा हाच टाईम असणार आहे, तर मग मी आज विचार केला, म्हटलं नाही बाई असं नाही चालणार, ते सगळे धुळीचे पाय परत घरात येतात म्हटलं. आणि पहा तुम्हाला दाखवते, पोर्च छानपैकी पुसला गेला आहे ना, तर किती मस्त सुंदर असं दिसतंय. सगळ्या कुंड्या वगैरे सरकवून वगैरे छान पुसून घेतला ना तर छान दिसतं. आणि पहा तुम्ही पार्लर पण एकदम मस्त क्लीन झालेलं आहे आता, आणि फिनाईल टाकून पुसलं आहे ना तर खूप मस्त स्मेल पण अशी छान येते म्हणजे. आणि चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, फक्त तुमच्यासोबत मी शेअर नाही केलं. आज मस्तपैकी कांद्याची पात टाकून मुगाची डाळ बनवली होती मी, आणि मुलांसाठी टिफिनला पास्ता बनवला होता. रेसिपी काही शेअर केली नाही, कारण आधी पण मी शेअर केलेली आहे मुगाची डाळ घालून कांद्याची पात कशी बनवतात ते, म्हणून म्हटलं त्याच त्याच रेसिपी काय शेअर कराव्या म्हणून काही शेअर केली नाही.
तर आता जे काही आपलं किचन ओटा आणि भांडे वगैरे क्लिनिंग करायचे आहेत ते करून घेतले. पोळ्या फक्त आता 1:30 वाजलेले आहेत आणि मुलं आले ना, म्हटलं त्यांना गरम गरम पोळ्या बनवते. त्यांच्या काही मी सकाळी टाकून ठेवल्या नव्हत्या. जेव्हा पार्लरची घाई नसते ना मग मी गरम गरम बनवत असते पोळ्या. पण मग जेव्हा पार्लरमध्ये क्लायंट येणार असतात, काही असतं ना, तर तेव्हा मी बनवून ठेवते, कारण वेळेवर मग जमत नाही आणि पार्लरची क्लायंटची पण घाई असते त्याच्यामुळे. तर पहा तुम्ही आता मस्त म्हटलं मुलांना वाढून देते गरमागरम आणि त्याच्यानंतर मग किचन ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेते. आज आणि काय केलं मी, हे व्हायरल जे आता आपण बघतोय ना की तूप असं करावं, त्याच्याने खूप म्हणजे पटक्यात होतं, मशीनची काय म्हणता मिक्सरची ब्लेंडरची गरज पडत नाही, आपण असं करू शकतो असं म्हणून म्हटलं चला व्हायरल जो काही आहे म्हटलं सध्या तूप काढायचा व्हिडिओ तो आपण ट्राय करून बघू. तर आहे खरंच त्याचावाला उपयोग आणि आपण करू शकतो अशा पद्धतीने. पण मला काय वाटतं माहिती का, तेच जास्त सोपं आहे असं असं थोडंसं मला वाटलं कुठंतरी. पण काही जणांना असं सोपं वाटत असेल तर त्यांनी करू शकता. म्हणजे जर कधी लाईट गेलेली असली ना तर त्यावेळेच्यासाठी ना हा खूप सोपा उपाय आहे आणि एकदम मस्त पटक्यात पण होतं. पण थोडंसं आहे म्हणजे लेंदी प्रोसेस आहे थोडीशी, खूप जास्त त्या भांडं आपल्याला फिरवायला लागतं, थोडासा वेळ जातो. आणि मिक्सरवर कसं आहे त्याच्या तुलनेमध्ये थोडंसं पटक्यात होतं, एवढाच फरक आहे. बाकी छान झालं. याच्यावर पण तूप तिकडं साईडला मी ठेवलेलं आहे तूप कडवायला आणि गॅस ओटा वगैरे पुसून घेते मी. आणि आज आहे ना केशवच्या ट्युशनला सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्याला सोडायला जायचं काही टेन्शन नाही आहे. नाहीतर मग माझं थोडीशी धावपळ होते आणखीन, त्याला सोडायला जा, परत थोडासा वेळ घरी या, अर्धा 1-1.5 तास, आणि परत अजून घ्यायला जा, त्याच्यामध्ये ना अशी कामाची लिंकच लागत नाही. आणि आज तुम्ही पाहताय की कपडे पण बाकीच होते माझेवाले, भरपूर कपडे होते आज भिजत ठेवलेले. आणि हे पहा किती सुंदर फुलं आलेले आहेत आपल्या इथं, मस्त वाटतायत ना एकदम, आजूबाजूने पर्पल आणि मध्ये पिवळे असे. तर पहा <laughs> कपडे खूप जास्त होते, कारण कालचे पण कोरडे कपडे आहेत ना काढून ठेवले होते मी, फक्त ओले कपडे धुवून टाकले होते. थोडीशी घाई झाली होती, उशीर झाला होता काल पण. आणि यांचे पण ड्रेस, व्हाईट शर्ट वगैरे असं आहे. आज म्हटलं चला बाई आधी आता कपडे धुते, कारण केशवला सोडायचं नव्हतं. आणि कृष्णा तर आता मस्तपैकी तिची तिची सायकलीवर जाते, त्याच्यामुळे तिला सोडायचं काही टेन्शन नाही आता ट्युशनला वगैरे. तर चला मग असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कपडे झाल्यानंतर मग व्हिडिओ एडिट करायला गेले आणि आजचा व्हिडिओ आजच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा आजचा व्हिडिओ आहे. आज मला वाटतं शुक्रवार आहे ना, कोणता वार आहे आज काय माहिती कोणता वार आहे, <laughs> शुक्रवारच आहे वाटतं आज. तर हा आजचा व्हिडिओ आहे, आजच तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मंडळी, भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जे विचारलेले सगळे प्रश्न आहेत ना त्यांची उत्तरं मी लवकरच देणार आहे आणि त्याच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मग चला आजचा व्हिडिओ इथं संपूया आणि असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. तुमचे छान छान कमेंट्स करत राहा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.